गाईज, तिळगुळ घ्या गोड गोड बोला आणि गुड मॉर्निंग. आपल्याला जायचं होतं बदलापूर ते पेण, त्यामुळे मी सकाळी लवकरच निघाले होते because आज होता संडे आणि मेगा ब्लॉक असल्यामुळे डाऊन साईडच्या ट्रेन ज्या असतात त्या ब्लॉक होत्याच. सो 7:10ची कर्जत पकडून मी पहिलं टार्गेट होतं आपल्याला कर्जतला जायचं होतं, त्यामुळे मी 6:45 वाजता घरातून निघाले आणि इकडे स्टेशनला येऊन बसल्यानंतर ट्रेन थोडा डिलेच होती, पण ठीक आहे. मी थोडेसे ब्लॉग्स वगैरे काढले आणि मी बसली होती मोबाईल बघत. तर आपल्याला जायचं होतं पेनला आणि खूप मोठी जर्नी आहे. ब्लॉग लास्टपर्यंत नक्की बघा. mehndi कशी वाटली ते सुद्धा तुम्ही नक्की सांगा. ट्रेन आली होती आणि कर्जतपर्यंत हा होता आपला एंटरटेनमेंट टॉपिक. खूप मस्ती करत होता, पण ठीक. 7:10ची बदलापूरवरून निघालेली कर्जत ट्रेन फायनली पोचली होती कर्जतला आणि कर्जतवरून मी निघाले होते खोपोलीकडे, कारण की संडे असल्यामुळे मेगा ब्लॉकसुद्धा असतो आणि मेगा ब्लॉक लागणार होता, त्यामुळे मला लवकर निघावं लागलं होतं. That's why I am taking early morning train. आणि अशा पद्धतीने मी पोचले होते खोपोली स्टेशनवरती आणि तुम्ही बघू शकता किती सकाळ आहे, धुकं पडलेलं होतं, पण काय करणार, जावं तर लागणार कारण की ऑर्डर होती. Welcome to Khopoli railway station. Khopoli railway स्टेशनवरून आपल्याला पुन्हा पकडायची होती बस आणि बसने आपण जाणार होतो पेनकडे. सो बसमध्ये मी बसले आणि छोटंसं स्वतःचं रील बनवलं. बस जी आहे ती होती 9ची, 8:55ची होती. सो वेळेमध्ये मला ज्या गोष्टी होत्या त्या वेळेमध्येच भेटल्या, जसं की ट्रेन, बस, रिक्षा ह्या सगळ्या गोष्टी. आणि जवळजवळ 1 तास ह्या आपण बसमध्ये बसल्यानंतर कम्प्लिटली मी 9 वाजून 55 मिनिटांनी समथिंग काहीतरी खेडला पोहोचणार होते, कारण की खोपोलीवरून जाण्यासाठी खेडला लागतो पूर्ण 1 तास. तर 1 तास मी खूप बोर झाले होते. मी झोपण्याचा प्रयत्न केला पण मला झोप काही आली नाही आणि समजलं की 1 तास आता निघून गेलेला आहे आणि आपण पोहोचलो होतो खेड बस स्टॉप येथे. खेड बस स्टॉपला पोहोचल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप टायर्ड झाली होती, बट ठीक आहे, काम आहे, करावं तर लागणारच. आणि खेडला मी पोहोचले होते. <laughs> खेडला पोहोचल्यानंतर मी ताईसाठी थोडंसं स्वीट घेतलं आणि नंतरच मी लगेचच ऑटो पकडून, ऑटोचा स्लॉट मला घेता नाही आला, पण लगेचच ऑटो पकडून मी तिच्या घराकडे निघाले. आणि आम्ही सुरुवात केली होती जवळजवळ 11, 11:30 वाजता. आणि ही mehndi आमची 2 ते 3 तासामध्ये फक्त फ्रंट हात झाला होता माझा, कारण की खूप डिटेलिंगचं काम होतं. तुम्ही बघू शकता, खूप ॲडव्हान्स डिटेलिंगचं काम होतं. त्यामध्ये तिला अपडेट डिझाईन्स हव्या होत्या, ज्या मी
तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान असाल. तर makarsankranti येत आहे आता आणि माझी लग्नानंतरची पहिलीच makarsankranti आहे आणि बघू शकता किती ब्युटिफुल अशी mehndi मी काढली आहे आणि माझ्यासाठी स्पेशली ती व्यक्ती घरी येऊन माझ्या mehndi काढली आहे. सो त्यांची आयडी आहे Meghas Mehndi Artist अशी त्यांची आयडी आहे, जी मी तुम्हाला आता इथे मेन्शन करत आहे. सो जा आणि लवकर लवकर बुकिंग करा. बदलापूरमधलीच आहे आणि तिचे क्लासेससुद्धा चालू आहेत. सो तुम्ही इंटरेस्टेड असाल फॉर mehndi क्लासेस किंवा mehndi शिकण्यासाठी तर नक्कीच त्यांना DM करा. आणि हा, तुमच्या लग्नाचे ऑर्डर्स पण देऊन टाका, कारण की डिटेलिंग काम आहे आणि खूप भारी आहे. मला तर भरपूर आवडलं. सो जा आणि ते मेन्शन करत आहे, माझा कसा खराब झाला आहे मेन्शन करत आहे. सो जाऊन फॉलो करा आणि ऑर्डर करा तुमच्या बिग डेसाठी. Thank you.
Finally Ritika ताईला mehndi खूप आवडली होती आणि तिने फीडबॅक खूपच सुंदर दिला होता. 7 वाजता मी पोहोचले खेड बस स्टॉपला आणि तिथे मी लिटरली पाऊण तास वेट केल्यानंतर मला भेटली होती कर्जतसाठी एक बस आणि त्या बसमध्ये बसून निवांतपणे मी पोहोचले होते कर्जत स्टेशन. अशा पद्धतीने मी पोहोचले होते फायनली कर्जतला आणि खेडवरून निघालेच होते. तर अशा पद्धतीने जाऊन येऊन पूर्ण दिवस हा ट्रॅव्हलिंगमध्ये तर गेलाच होता. मी सकाळी 7 वाजता निघाले होते आणि घरी जायला आता मला जवळजवळ वाजणार आहेत 10:30 आणि मी उठले होते 5 वाजता. सो तुम्ही mehndi आर्टिस्टचं जे स्ट्रगल आहे ते तुम्ही ह्यातून नक्कीच बघू शकता. काहीतरी कमवण्यासाठी काहीतरी कमवावं लागतं. आणि फायनली 10 वाजता जे आहे ते मी पोहोचले बदलापूर स्टेशनला. जातानासुद्धा काळोख होता, येताना. तुम्हाला जर केलेला स्ट्रगल आवडला असेल आणि खरंच जर काही शिकायला मिळालं असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि thank you so much for watching this vlog. Share करा, जास्तीत जास्त लाईक्स करा आणि खूप सारं प्रेम द्या. Thank you, thank you so much.